मगाशी एक पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये फलटण तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये विविध योजनेमधून जो काही विकास निधी आणला होता, जी कामं मंजूर केली होती, रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रामराजे साहेबांच्या शिफारसीनुसार, माझ्या शिफारसीनुसार जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जी कामं आली होती त्या कामांच्याबद्दलची माहिती मागाशी मी दिली. परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये फलटण शहरातील विकास कामाचा विषय राहून गेला होता, तो मी आपल्यासमोर या ठिकाणी आपल्या माहितीसाठी सांगतोय. सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षामध्ये रामराजे साहेबांच्या शिफारसीनुसार पंधरा कोटी रुपये आणि माझ्या शिफारसीनुसार पंधरा कोटी रुपये असा एकूण तीस कोटी रुपयाचा निधी या फलटण शहरातील विविध विकास कामासाठी या ठिकाणी आपण मंजूर केला होता. त्यामध्ये फलटण नगर परिषद हद्दीतील सुपर मार्केट इमारत बांधकाम करणे याला दहा कोटी रुपयाची तरतूद केली होती. मंगळवार पेठ येथे उंच पाण्याची टाकी बांधणे याला एक कोटी रुपयाची तरतूद केली होती आणि सुधारित जलकेंद्र येथे सोलर यंत्रणा बसवणे याला चार कोटी रुपयाची तरतूद केली होती. ही कामं रामराजे साहेबांच्या शिफारसीनुसार ही या ठिकाणी मंजूर झाली होती. माझ्या माहितीनं यापैकी सोलर यंत्रणा बसवण्याचं काम निविदा झाली आहे, परंतु इतर जी दोन कामं होती, उंच पाण्याच्या टाकीचे काम ते चालेल तेही काम राहिले. फलटण नगर हद्दीतील सुपर मार्केटचं तेही काम राहिलं आहे. त्यानंतर इतर जी पंधरा कोटी रुपयाची काम होती ती मी आपल्यासमोर सांगतोय. रिंग रोड गिरवी नाका ते बाणगंगा नदी रस्ता डिव्हायडर बांधणे, वृक्षारोपण करणे, इलेक्ट्रिक पोल रंगकाम करणे एक कोटी रुपये. त्याबरोबरच रिंग रोड गिरवी नाका police station Nana Nani park police वसाहत येथील फुटपाथ विकसित करणे एक कोटी रुपये. क्रांतिसिंह नाना पाटील चौक परिसर विकसित करणे दीड कोटी रुपये. क्रांतिसिंह नाना पाटील चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक रस्ता विकसित करणे दीड कोटी रुपये. श्रीकृष्ण मंदिर ते शनीनगर उर्वरित रिटेनिंग वॉल बांधणे पन्नास लाख. महावीर स्तंभ परिसर विकसित करणे पन्नास लाख. रानडे पेट्रोल पंप ते अटमोरी पूल कॅनॉल पट्टी सुशोभीकरण करणे दोन कोटी तेहतीस लाख. फलटण नगर परिषद अग्निशमन केंद्र परिसर विकसित करणे पन्नास लाख. श्रीकृष्ण मंदिर ते दहावा विधी शेडपर्यंत रस्ता करणे व पूल बांधणे एक कोटी रुपये. सद्गुरू हरिभाऊ महाराज मंदिर नजीक बाणगंगा नदी रिटेनिंग वॉल बांधणे पासष्ट लाख. दहावा विधी शेड विकसित करणे एक कोटी. फलटण नगर परिषद हद्दीमध्ये विविध ठिकाणी प्रसाधनगृह विकसित करणे एक कोटी, फलटण नगर परिषद जलतरण तलाव सुधारणा करणे पन्नास लाख, मंगळवार पेठ येथील मटण मार्केट शेजारी समाज मंदिर बांधणे तीस लाख, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुतळा लाईट व्यवस्था करणे बावीस लाख, नामजोशी पेट्रोल पंप ते फरांदे हॉस्पिटल ते नवीन सुविधा हॉस्पिटल रस्ता करणे तीस लाख, नारळीबाग ओपन स्पेसमध्ये सामाजिक सभागृह बांधणे वीस लाख, फडे हॉस्पिटल खुल्या जागेत सामाजिक सभागृह बांधणे तीस लाख, श्रीमंत संजीवराजे बंगला ते बोहरी मस्जिद रस्ता डांबरीकरण करणे वीस लाख, भारत प्लायवूड ते निरावजवा कालवा कॉन्क्रिटीकरण करणे तीस लाख, गोळीबार मैदान येथे गटरकरिता सिमेंट पाईप बसवणे व चेंबर बांधणे वीस लाख, अशी पंधरा कोटी म्हणजे एकूण तीस कोटीची कामं ही सन तेवीस चोवीस या वर्षामध्ये मंजूर केली होती. त्यापैकी काही कामाच्या निविदा निघाल्या, परंतु बऱ्याच कामाच्या निविदा अजून निघाल्या नाहीत. माझी या पत्रकार परिषदेमार्फत निवे सी ओ साहेबांना सूचना आहे की लवकरात लवकर या निविदा आपण काढाव्यात. त्यामध्ये काही अडचण असतील तर नगरसेवक असतील, इतर लोकप्रतिनिधी असतील किंवा इतर अधिकारी असतील यांच्याशी चर्चा करून किंवा रामराजे साहेब त्यांची चर्चा करून ज्या काही अडचणी असतील त्या सांगून किंवा दूर करून लवकरात लवकर या निविदा काढल्या जाव्यात. शेवटी ही विकास कामासाठी जो निधी आम्ही सर्व आणतो, रामराजे साहेबांनी आणला, आम्ही सर्वांनी आणला, याचा उद्देश एक आहे की फलटण तालुक्यातल्या नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, गटाराची व्यवस्था व्हावी, सांडपाण्याची व्यवस्था व्हावी, रस्त्याची चांगली सुविधा निर्माण व्हावी. ह्या सर्व निधी आणताना आणि काही आपण जर अधिकारी काही आणि इतर कारणामुळं किंवा अन्य कारणामुळं जर कामं प्रलंबित ठेवत असाल तर तुम्ही जनतेचं नुकसान करताय. तर माझी यामार्फत सूचना आहे, लवकर लवकर यामध्ये लक्ष घालून सी ओ साहेबांना माझी सूचना आहे, यामध्ये लवकरात लवकर लक्ष घालून ह्या निविदा काढल्या जाव्यात आणि कामे प्रत्यक्षात ही सुरू व्हावीत अशी माझी या ठिकाणी सूचना आहे.